नमस्कार मंडळी, मी नेहा महाराष्ट्र व्लॉग्समध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज बऱ्याच दिवसानंतर व्हिडिओ बनवायला घेतलेला आहे. तर आज मी बनवते आहे कैरीचं पन्ह. तर कैरीचं पन्ह बनवण्यासाठी एक छोटा कुकर मी घेतला आहे. कुकरमध्ये खाली पाणी घालून एक रिंग त्याच्यावर ठेवली आहे आणि कुकरच्या छोट्या भांड्यामध्ये मी या छोट्या आकाराच्या 2 कैऱ्या घेतलेल्या आहेत आणि त्या आता आपल्याला एक 3 ते 4 शिट्ट्या घेऊन उकडवून घ्यायच्या आहेत. कुकर पूर्ण थंड झाल्यानंतर आता हा जो कैऱ्या आहे त्या कैरीचा गर आपण एका भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता कैरीचा गर हा किती मऊ झालेला आहे. तो इझिली चमच्याच्या सहाय्याने किंवा चाकूच्या सहाय्याने तुम्ही काढून घेऊ शकता. तर जेव्हा गर काढता तेव्हा जो सपोज कैरीला जर कुठे खराब भाग असेल तर तो खराब भाग आपल्याला घ्यायचा नाही आहे. तर अशा प्रकारे आता कैरीचा गर मी काढून घेत आहे. त्याचबरोबर सालीलासुद्धा गर असतो, तो गर आपल्याला सालीचा पण काढून घ्यायचा आहे, तो वाया घालवायचा नाही आपल्याला. तर इथे कैरीचं पन्ह बनवताना तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे साखर किंवा गुळाचा वापर इथे करू शकता. तर इथे मी गुळाचा वापर केला आहे. हा माझा जो गर आहे तो जवळपास पाऊण वाटी झालेला आहे. तर पाऊण वाटीसाठी मी अर्धा वाटी गुळाचा वापर इथे केलेला आहे. याच्यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे जिरं टाकू शकता. जिरं हे अगदी ऑप्शनल आहे, नाही टाकलं तरीही चालू शकणार आहे. इथे मी थोडंसं जिरं आणि मीठ टाकून ही प्युरी मिक्सरला चांगली वाटून घेणार आहे आणि एका डब्यामध्ये हे काढून घेणार आहे ही प्युरी. जेव्हा आपल्याला पहिले कैरीचं पन्ह करायचं असेल तेव्हा आपल्याला ही प्युरी पाण्यामध्ये ॲड करून कैरीचं पन्ह इन्स्टंट असं करता येतं. तर आता इथे मी माझं मिक्सरमधला थोडंसं पाणी घालून घेतलेलं आहे आणि कैरीचं पन्हसाठी मी 1 चमचा कैरीचा कोळ इथे घालून घेणार आहे आणि चांगला हलक्या हाताने चमच्याच्या सहाय्याने हलवून घेणार आहे. जेव्हा कैरीचं पन्ह तुम्ही घेता त्यात थोडंसं मिठाचा वापर इथे केला तरीही चालू शकणार आहे. त्यानंतर कैरीचं पन्ह आता माझं पिण्यास तयार आहे. बर्फाचा तुकडा घेऊन थोडंसं सब्जा मी भिजत ठेवला होता, तर तो सब्जा पण मी आता ह्याच्यामध्ये ॲड करून माझं थंडगार कैरीचं पन्ह पिण्यास तयार आहे. ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून नक्की.